प्रत्येकाला रिटायर्ड व्हावं लागतं. त्या अनुषंगाने ते आज सेवानिवृत्त झालेले आहेत, तर त्यांचा सेवापूर्ती सोहळा हा आपण आपल्या अनसरवाडा केंद्राच्या वतीने अतिशय देखण्या पद्धतीने साजरा करीत आहोत. त्यांना शुभेच्छा देणार आहोत. त्यांची खासियत अशी आहे, मागे सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे धनाजी सरांनी थोडीशी त्यांच्या मनामध्ये खंत आहे की आपल्या शाळेच्या शिक्षकांचे इन्क्रीमेंट बंद झालेले आहे. त्यांनी विनंतीही केलेली आहे, धनाजी सर, बीओ साहेब, नक्कीच येत्या जूनमध्ये तुमची मागची जी वेतनवाढ आहे, जूनला कंप्लीट होणार आहे ना तुमचं दुसरं वर्ष, ते दोन्ही इन्क्रीमेंट तुम्हाला एकदाच साहेब देतील. तत्पूर्वी त्यांच्या मनात आलं तर आता सुद्धा देऊ शकतात. CasteTribe कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीने मी सरांना विनंती करतो की त्यांनी कृपया त्यांचे पाठीमागचे आणि आताचं जे गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेच्या आधारावर त्यांचं जे इन्क्रीमेंट स्टॉप केलेलं आहे ते कृपया रिलीज करावं, असं आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी या ठिकाणी आपणास विनंती करतो. आणि या ठिकाणी विलास सूर्यवंशी सर हे सर्वांचे सेवा पुस्तिका लिहिण्याचं काम करतात. अनसरवाडा केंद्रामध्ये येऊन सर्वांच्या सेवा पुस्तिका पूर्ण केल्या, सगळ्यांचे इन्क्रीमेंट दिले, परंतु या शाळेचे इन्क्रीमेंट त्यांना देता आलं नाही. त्यांना खंत वाटली, त्यांनी विनंती सुद्धा केली, परंतु प्रशासनाचा भाग म्हणून साहेबांनी थोडंसं थांबले असतील, यापुढे साहेब थांबणार नाहीत अशी मी विनंतीच करतो आणि साहेब देतीलच असं मी सांगतो. आणि सरांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी उर्वरित जीवन हे आरोग्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, सामाजिक कार्यासाठी सत्कारणी लावावे अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.